माणसाला मुलगा झाला तर फटाके फोडले जातात, पेढे वाटले जातात. आता ह्या गायला अंतुल्या झालेला आहे आणि आ हा बघा, माझ्यातली अर्धी सर गायला अंतुल्या झाला म्हणून लोक त्याला रस्त्यावरती सोडून देतात. दोन तीन दिवसाचा हा जीव आहे. आम्ही दोन तीन दिवस झालं बघतोय हा रस्त्याने इकडं तिकडं भटकत आहे आणि या रस्त्यावरून भरपूर गाड्या वगैरे वाहतात. कधी एखादी गाडी येऊन त्याला धडकून जाईल, काय होईल काय सुद्धा सांगता येत नाही. माणसाचा हा निर्दयपणा किती वाईट आहे लक्षात घ्या. आईपासून त्याला तोडलं गेलं आणि लगेच त्याला बाहेर सोडून दिलं गेलेलं आहे आणि दूध पिण्यासाठी तो अंगावरती धावतोय, ज्याला जन्मताच आपल्या आईचं दूधसुद्धा प्यायला मिळालेलं नाही. जर कुणाला हा अंतुल्या पाहिजे असेल तर कुंभारगावच्या अलीकडे रस्त्यावरती हा सोडून दिला आहे कोणीतरी निर्दयी माणसानं. आणि दोन दिवस झाला आम्ही पाहतोय हा रस्त्याला इथं फिरतोय, अजून तरी हा जिवंत आहे. माणसानं आपल्याला फायदा नसेल तर असा मुक्या जनावरांचा जीव घेऊ नये. त्याला त्याच्या आईपासून तोडलेलं आहे. बघा किती वेगाने येतात गाड्या वाहत आहेत आणि हा रस्त्यावरच इथं हातात तोंडात घालते, तोंडात त्याला भूक लागली. आता जन्मलेलंच गवत तरी कसं लगेच खाणार, दोन तीन दिवसात जन्मलेलं आहे ते. बघा इथं फिरतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सावडीच्या पुढं आल्यानंतर काय अंतरावर हा रस्त्यावर फिरत आहे. कोणी जर पाळणार असेल तर त्यांनी घेऊन जावे. दोन तीन दिवस झाले आम्ही पाहतोय की हा रस्त्याला फिरत आहे. जन्मताच त्याला सोडून दिलेला आहे बाहेर, कारण का अंतुले झाला. माणसाला जर मुलगा झाला किती आनंद साजरा केला जातो, पण या ठिकाणी भयानक परिस्थिती आहे. तो आम्हाला सोडायला तयार नाही, पण आता आम्हाला शाळेला जायचं. किती चपाती चार चार खाऊन दे मरून दे. कालच्या कालपासून आम्ही पाहतोय या रस्त्याच्या कडेला इकडे फिरत आहे. तरी शेतकऱ्याला विनंती आहे की जरी अंतुले झाला तरी तो सांभाळा, असे रस्त्यावर सोडून देऊ नका. कमीत कमी महिनाभर तरी त्याच्या आईचं दूध त्याला पिऊ द्या, म्हणजे तो सदृढ तरी बनेल, बाहेर फिरल्या गवत वगैरे खाईन. पण जन्मताच जर त्याला असं सोडून दिलं तर तो गवत कसं खाणार? तो आईच्या दुधासाठी त्रासलेला आहे. आम्ही दिसलो की आमच्याकडे तो धावतच आलेला आहे. असं रस्त्यावरती कुठं सोडून देऊ नका. आपल्या मुलाला कसं आपण सांभाळतो, एवढी माया नाही लावली तरी कमीत कमी एक महिनाभर तरी जणू ते गवत खाण्यासारखं होईपर्यंत तरी त्याला सांभाळा पाहिजेत.
कारण या सृष्टीमध्ये प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. खातोय घेऊ चपाती.
खातोय हळूहळू, पण त्याला इतकं खायला गेलं.
हम्म. त्याला गवत खाता येत नाही अजून, ती दोन तीन दिवस झाले. आणि बघा या गाड्या किती वेगाने इथं वाहत आहेत. एखाद्या गाडीला जर तो आडवा गेला तर त्याचा मृत्यूसुद्धा होऊ शकतोय. असं रस्त्यावरती सोडून दिलं नाही पाहिजे. पलीकडे टाक ती चपाती, पलीकडं ते रस्त्याच्या कडेला पलीकडे टाक, म्हणजे तिकडे खाईन ते. टाक तिकडे पलीकडं. हं, तू काय खाली टाक, खाली टाक चपाती, खाली टाक, खाली, म्हणजे खाईल तो. हां ना.
नाही नाही.
मुक्या जनावरती थोडी माया दाखवा. प्रत्येकाला या निसर्गाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे. आता काय करणार, चला शाळेला जायचं आपल्याला. चल कोण शेतकरी असला पुढं त्यांना सांगू आपण घेऊन जावं म्हणून महिनाभर. पण असं जन्मतः सोडू नका, त्याला लगेच गवत वगैरे खाता येत नाही. कमीत कमी त्याला एक पंधरा दिवस तरी चांगलं सांभाळा, आईचं दूध पिऊ द्या आणि मग सोडून द्या. म्हणजे तो गवत वगैरे तरी बाहेर खाईन, पाणी पिईल. निसर्गाने ती सुविधा तयार केलेली आहे. पण जन्मतः जर त्याला दूध नाही मिळालं तर ते खाणार काय, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि असे रस्त्यावरती अशा मुक्या प्राण्यांना सोडू नका, त्यांनासुद्धा जगण्याचा अधिकार आहे. जन्म दिला आहे, थोडं जगू दे त्यांनासुद्धा. बघू आपण शेतकरी कोण असेल तर सांगू त्यांना न्यायला. आता हे आपल्या मागच पडेल तर काढ थोडा. सगळी चपाती टाकली काय तू?
राहू दे काय मग.
चाल आता तुला चपाती मग
देतच कोण बी.
बघा. स्व स्वराजने त्याच्या डब्यामधली सगळी चपाती त्याला टाकलेली आहे. ती चपाती टाक त्याच्यावर, स्वराज खाईन, टाक त्याच्यावर. थोडं अलीकडे टाक म्हणजे काय होईल.
हा.
बस गाडी चालू बस. बघू कोण.